आम्ही साडेआठला आलो, पण द्यायचा रस्ता ना साहेब, साडेआठला आलो आम्ही साहेब. त्यांना नाही द्यायचं, नाही द्यायला नाही होणार. साडेआठला साडेआठला आलो आम्ही साहेब, तेव्हापासून काहीच नाही होत साहेब. दहा मिनिटं साहेब, दहा मिनिटं, आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत दहा मिनिटं चालू आहे.
बरोबर आहे. माणसं वैतागले सगळे, सगळी माणसं वैतागलेले.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे, लोकांचे, सर्वसामान्यांचे, गरिबांचे प्रश्न घेऊन आम्ही आपल्यापर्यंत वारंवार येत असतो. आजचा प्रश्न खरोखर गहन आहे आणि हा प्रश्न थेट मुख्यमंत्र्यांसाठी आहे. मुख्यमंत्र्यांनी आवर्जून ही बातमी, हा व्हिडिओ पाहणं तेवढंच गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये खरोखर कायद्याचं राज्य आहे का? सर्वसामान्य जनतेला वाटले वाटणारं रामाचं राज्य आम्हाला मिळावं अशी सर्वसामान्य लोकांची भावना असताना या ठिकाणी काहीतरी सरकारतर्फे काहीतरी विपरीत घडतं आहे. थेट आरोप, थेट प्रश्न, थेट आक्षेप मंत्र्यांवरती केले जात आहेत, लोढा विकासकावरती केले जात आहेत, मंगल प्रभात लोढा यांच्यावरती आरोप ठेवला जातोय. नेमकं काय घडतंय वरळीमध्ये? आपण मुंबईतील वरळी या विभागात आहोत. आपण पाहू शकता बॅक साईडला लोढा विकासकाचं मोठं काम चालू आहे. या ठिकाणी मोठे फलक लागलेले आहेत. लोढा विकासकाचा एक अभिमान वाटावा अशी देखील घटना आहे, अशी देखील एक गोष्ट आहे. लंडनला लोढा विकासकाने बांधकाम केलेलं आहे. आपण पाहू शकता अल्माउंट रोड असेल, लोढा सी एल असेल, लोढा वरळी, लोढा वाळकेश्वर अशा अनेक ठिकाणी लोढा विकासक हे प्रसिद्ध आहेत. भारतातली सर्वाधिक मोठी बांधकाम करणारी किंवा विकासक म्हणून गणली जाणारी लोढा विकासक ही कंपनी आणि त्याच त्याचेच कंपनीचे मालक आपण म्हणू शकतो मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढांच्या अखत्यारीमध्ये नेमकं घडतंय काय, मुंबईत काय घडतंय, आपण संबंधित पीडितांकडूनच जाणून घेतोय. बोला, काय सांगताय, नाव सांगा, परिचय सांगा, पूर्ण घटनाक्रम सांगा, काय घडलंय?
नमस्कार, माझं नाव विजय अशोक कांबळे. मी सुभेदार रामजी आंबेडकर नगर, जे आपल्याला मागे दिसतं, ज्याचा विकास होतो आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांच्या माध्यमातून, तिकडचा मी रहिवासी आहे. सदर ठिकाणी प्रकल्प गेल्या तीस वर्षापासून रखडलेला आहे. आम्ही तीस वर्षापासून पक्कं घर मिळेल या अपेक्षेत आहोत आणि मागील तीन वर्षापासून आम्ही काही लोकांनी आमच्या या ठिकाणी झोपड्या होत्या, त्या झोपड्या तोडल्या, प्लॉट पूर्ण संपूर्ण खाली झाला. आता गेल्या वर्षी मागे एक दीड वर्ष झाले या ठिकाणी इमारती होत्या, त्या इमारतीसुद्धा तोडल्या. ज्या पक्क्या पुनर्वसित दोन इमारती होत्या त्यासुद्धा तोडल्या आणि प्रोजेक्ट पूर्ण जोमाने कार कार्यरत करू आम्ही असं आम्हाला आश्वासन दिलं गेलं आहे. परंतु या ठिकाणी आता कोणतंही आमच्या बाबतीतलं म्हणजे आम्हाला झोपडपट्टी पुनर् रहिवाशांना पुनर्वसित करण्याबाबतच्या इमारतींचं कोणतंही काम होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. आता जर तुम्ही मागे पाहत असाल तर लोढा साहेबांचं या ठिकाणी बंगल्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता त्याचं इंटिरियर आणि बाकीचं थोडंसं टचअपचं काम बाकी आहे, परंतु सेलचं पण या ठिकाणी तुम्ही पाहत पाहाल तर सेलचं सुद्धा ग्राउंडच्या वर काम आलेलं आहे, परंतु या ठिकाणी रिहॅबचं काम कुठेही कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरू नसल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसेल. अशा परिस्थितीमध्ये आम्ही न्याय कोणाला मागायचा? या ठिकाणी आमच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर अन्याय होत असताना हे राजकीय पुढारी जे आहेत, सर्वच पक्षांचे राजकीय पुढारी, कुणीही आम्हाला दाद द्यायला तयार नाही, कोणीही आमच्याकडे वाकून डोकून पाहायला तयार नाही. आता मी ह्या ठिकाणी आमदार साहेबांनी विषय जो मांडला विधिमंडळामध्ये त्याबद्दल मी त्यांच्या हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद, लाखो धन्यवाद मानेन.
म्हणजे आपण कोणा आदित्य ठाकरेंबद्दल बोलताय का?
येस, आम्ही आदित्य ठाकरेंबद्दल म्हणतो की त्यांनी आमचा हा विषय मांडला, कोणाच्या नाही कोणाच्या माध्यमातून जरी मांडला असला तरी हा विषय मांडला, आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी त्या प्रश्न मांडल्याच्या नंतर त्याच्यावरती उत्तर काय आलं आणि त्याच्यावरती कारवाई काय झाली? कारण आदित्य साहेबांनी हा विषय मांडला या ठिकाणी की तात्काळ याच्यावरती स्टॉपवर्कची नोटीस काढावी, ती नोटीस काढलेली आहे का? कारण का आज जर आपण एस आर एमध्ये ह्या प्रकरणाबाबत जर जाऊन कोणत्याही प्रकारे चौकशी केली तर आपल्याला एस आर एमध्ये अधिकारी कोणत्याही प्रकारची माहिती देत नाहीत, माहिती लपवताना दिसतात, काहीतरी थोतांड सांगताना दिसतात. तो आम्हाला ते सांगतात, आमच्याकडे व्हिडिओज आहेत की तुम्ही कोर्टामध्ये जा, त्या प्रकारचे व्हिडिओज आहेत आमच्याकडे. ते म्हणतात आमच्यावर तुम्ही केसेस दाखल करा, असे इंजिनियर म्हणतात, जे हे प्रकल्प पास करतात ते इंजिनियर म्हणतात. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी न्याय कोण देणार? कोर्टामध्ये जावं तर आमच्याकडे पैसा नाही आहे, तितक्या मोठ्या प्रमाणावरती आम्ही पैसा खर्च करून ह्यांच्या विरोधात लढू शकत नाही. हे व्यवस्था पूर्ण पैशाने चालते. आमच्या गोरगरिबांकडे आज पैसा नसल्यामुळे आम्ही दाद कोणाकडे मागायची, मदत कोणाकडे मागायची? बरं, ही झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही गरिबांसाठी, झोपडीधारकांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी राबवलेली योजना आहे की, परंतु या ठिकाणी मोठ्या मोठ्या अरबपतींची एन आर I लोकांसाठी राबवली जात आहे असं आम्हाला वाटतं. आता या ठिकाणी भविष्यात आम्हाला घर मिळेल की नाही मिळेल याच्याबद्दलही शंका वाटायला लागलेली आहे. आमचा आज कुठेही कुठल्याही परिस्थितीमध्ये एक टक्केसुद्धा काम या ठिकाणी सुरू झालेलं नाही, तर मग अशा परिस्थितीत आम्ही दुसरं काय म्हणायचं?
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
जनता दरबार हा विषय तुम्ही तक्रार सांगत होतात, नेमकं त्या विषयाबद्दल काय सांगताय? काय घडलं, काय घटनाक्रम आहे तो?
महाराष्ट्र शासनाच्या वतीने परवा पंचवीस तारखेला जनता दरबार राबवण्यात आला. त्याचं नेतृत्व माननीय लोढासाहेब करत होते. त्या ठिकाणी आम्ही आमच्या समस्या लोढासाहेबांना सांगाव्यात असं आम्हाला वाटत होतं कुठून तरी, कारण का लोढासाहेब आता आम्ही माहिती घेतो तर लोढासाहेबांचे जे पुत्र आहेत त्यांच्या म माध्यमातून हे सगळे प्रोजेक्ट चालतात आणि लोढासाहेब आता कुठे ते या व्यवसायात नाही, ते पूर्णपणे राजकारणात आहेत. त्यामुळे आम्ही असा विचार केला की कदाचित हा विषय त्यांच्यापर्यंत नसेल म्हणून आम्ही तो त्यांना सांगण्याचा प्रयत्न करायला गेलो. परंतु त्या ठिकाणी लोढासाहेबांचे जे कार्यकर्ते होते, आता तो तिथे त्या मला हाच प्रश्न पडतो की तो तिथे लोकांसाठीचा जनता दरबार म्हणजे नागरिकांसाठीचा जनता दरबार होता की कार्यकर्त्यांचा दरबार होता?
त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इतकी गर्दी होती, कार्यकर्त्यांची इतकी व्यवस्था होती, त्या ठिकाणी ते कार्यकर्ते पाहून आम्हाला असं वाटत होतं ते नागरिक कमी आणि कार्यकर्ते जास्ती आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आम्ही गेलो, पहिलं पहिलं तर आम्ही रितसर त्या ठिकाणी आठ दिवसाआधी त्यांनी कॅम्पेन चालवलं की बाबा पुनर् पहिली र रजिस्ट्रेशन तुम्ही करायला हवं. आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं, ऑफलाईन रजिस्ट्रेशन केलं, एक नाही दोन कार्य एका कार्यकर्त्याकडे भरलं तर आम्हाला असं वाटलं तो कार्यकर्ता कदाचित तो फॉर्म मागे घेईल, म्हणून आम्ही दुसऱ्या कार्यकर्त्याकडे गेलं, परंतु ते तिन्ही प्रकारचं रजिस्ट्रेशन आमचं गायब झालं. माझं वैयक्तिक झालं, मी सांगतो तुम्हाला. मी त्या ठिकाणी चौकशी केली की बाबा आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन, आमचं नाव असेल, तुमच्या बुकमध्ये नाव असेल, तुम्ही बघा, परंतु त्यांनी शोधलं, कुठेही नाव सापडलेलं नाही. अशा परिस्थितीत आम्ही तिथेच चालूमध्ये जे वॉक इन फॉर्म भरून घेतात ते फॉर्म भरून आम्ही रीतसर टोकन घेतलं आणि टोकन घेतल्यानंतर आम्ही वर हॉलच्या ठिकाणी गेलो जिथे जनता दरबार भरवला गेला होता, तिथे गेलो आम्ही, तिथे बसलो, वेटिंगला होतो आम्ही, वेटिंग लाईनमध्ये उभे राहिलो, नंबरमध्ये उभे राहिलो. त्या ठिकाणी आम्ही गेलेलो असलं आहोत असं पाहता, म्हणजे हे आम्हाला वाटतं, आता त्यांचं नक्की काय आहे काय नाही आम्हाला माहीत नाही, कारण का ती बाजू आम्ही काय पडताळलेली नाही, पण आम्हाला असं कुठेतरी असं वाटतं की आम्हाला पाहून त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की लोढासाहेब या ठिकाणी फक्त साडेबारा वाजेपर्यंत आहेत आणि साडेबारा नंतर लोढासाहेब एस आर एमध्ये जाणार आहेत, तर ज्यांच्या कोणाच्या एस आर एच्या समस्या आहेत त्यांनी कृपया एस आर एमध्ये जा, हे त्यांनी इथे थांबू नये. परंतु आम्हाला तो त्यां जो व्यक्ती सांगत होता त्याच्यावर विश्वास वाटला नाही. आम्ही म्हटलं ठीक आहे, लोढासाहेब निघाल्यानंतर आम्ही निघू, मागे पुढे होईल थोडंसं, तर तसा विचार करून आम्ही तिथेच थांबलो. टोकन हळूहळू हळूहळू पुढे सरकत गेले, जवळपास सव्वा बाराचा वेळ असेल त्यावेळेला आमचा नंबर आला, आम्ही आमचा नंबर आला म्हणून वरती गेलो, कारण लाईन सगळीच संपली, आता शेवटचा नंबर आमचा होता, मग आम्ही सगळे वरती गेलो. वरती गेलो असताना वरती पुन्हा आम्हाला पाहून त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की बाबा या ठिकाणी आता फक्त ऑनलाईनवाल्यांनाच प्रवेश दिला जाईल, ऑफलाईनवाल्यांसाठी परत एकदा आम्ही जनता दरबार राबवणार आहोत, त्यावेळेला तुम्ही या. तर त्या ठिकाणी आम्हाला जायला सांगितलं, तर आम्ही जायला सांगितलं तर मी माझी एक शंका, मला माझ्या मनात आलेली एक शंका मांडावी म्हणून मी मांडली की बाबा मी जो ऑनलाईन फॉर्म भरला होता त्या ठिकाणी मला वाटतं त्यांचे जिल्हा अध्यक्ष की कोण आहेत, शरद चिंतनकर असं काय त्यांचं नाव आहे, तर ते होते त्या ठिकाणी. त्यांच्याजवळ मी माझी व्यथा मांडली की बाबा मी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, मी ऑफलाईन दोन दोन फॉर्म भरलेले आहेत, तुम्ही म्हणता ऑफलाईनला नाही घेणार, ठीक आहे, मी पण ऑनलाईनला मी फॉर्म भरलेला आहे, माझा फॉर्म कुठे दिसत नाही, मी सबमिशन केलेलं आहे प्रॉपर सगळं काय, तरी माझा कुठे फॉर्म दिसत नाही. तर ते म्हणतात नाही तसं काही नाही, आता तुम्ही ऑफलाईनला आलेला आहात आणि ऑफलाईनमुळे तुम्हाला आता घेणार नाही आहे, तुमच्यासाठी नेक्स्ट टाईम पुन्हा एकदा जनता दरबार. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही साहेब आता जायला पंधरा मिनटं आहेत, साडेबारा वाजता जाणार तुम्ही म्हणताय, तर मग साहेब पंधरा मिनटात आम्हाला थांबू द्या, साहेबांनी जर घेतला आमचा विषय तर हरकत नाही, आमचं भलं होईल, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नसावा त्यातनं. तर त्यानंतर त्यांनी त्यांच्या मनात काय आलं, कोणत्या गोष्टी मनात आल्या, त्यांनी काय विचार केला आम्हाला माहीत नाही, त्या ठिकाणाहून आम्हाला जबरदस्तीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
कोणी काढलं?
हे शरद चिंतनकर होते, त्यांच्या आणखीन काही सावंत म्हणून कोण होते, प्रकाश सावंत की कोण, आणि आणि इतर त्यांचे काय कार्यकर्ते होते त्या लोकांनी आमच्याशी अक्षरशः धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली तिकडे. आता आम्ही त्यांना ती धक्काबुक्की करूनसुद्धा पब्लिक असल्यामुळे आजूबाजूला आम्ही ऐकत नसल्यामुळे जनक्षोभ होईल, पब्लिक भडकेल आणि मोठा उठाव होऊ शकतो या ठिकाणी, म्हणून ते गप्प राहिले. आम्ही पण त्या ठिकाणी गप्प राहिलो, शांत राहिलो, मागे मागे सरकलो आम्ही पण. साहेब येतील आता तर आम्ही जाऊ, साहेब जाताना आम्ही भेटू, आमचीही मानसिकता झाली. परंतु त्या लोकांनी पोलीस बोलवले त्या ठिकाणी, पोलीस बोलवले आणि त्या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त आम्हाला काढण्याचं काम केलं. आमचं हे म्हणणं आहे की त्या ठिकाणी जर ऑफलाईनवाल्यांना घेणार नव्हतात तुम्ही, तर मग त्या ठिकाणी फक्त आम्हाला का बाहेर काढण्यात आलं? आम्ही बाहेर गेलो, बाहेर गेल्याच्यानंतर हा साडेबारा वाजेपर्यंत प्रोग्राम चालू होणार चालणार होता. लोढासाहेब साडेबारा वाजता जाणार होते. हा प्रोग्राम तब्बल दोन वाजेपर्यंत चालला. लोढासाहेबांनी प्रत्येक शेवटच्या माणसालासुद्धा त्या ठिकाणी जनता दरबारमध्ये घेतलं, त्याची समस्या विचारली. मग असं होत असताना आम्हालाच का तिकडनं बाहेर काढण्यात आलं? ह्याच्यात काय नक्की राजकारण होतं, ह्याच्यात नक्की कोणाचा उद्देश होता, ह्याच्यात नक्की काय असं कोणता परिणाम होणार होता?
ही कंपनी त्यांचीच आहे ना, त्यांची तक्रार तुम्ही त्यांच्याकडे घेऊन जाताय म्हटल्यावरती कदाचित केलं असावं असं आम्हालाही वाटतंय.
आम्हालाही असं वाटतंय की कदाचित तसं असावं, परंतु लोढा साहेबांना जर तसा काही विषय असता तर लोढा साहेबांनी स्पष्टपणे बाहेर येऊन सांगितलं असतं किंवा हा जनता दरबारच नसता लावला की वरळीतलीच समस्या आहे, वरळीतलाच जनता दरबार लावतो. मग आपण ज्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी पण कुठेतरी अशा तक्रारी आहेत आणि त्या तक्रारी आपल्यासमोर येऊ शकतात. आमची विचार करण्याची मानसिकता ही आहे की लोढा साहेबांनी मग तसं जनता दरबार वरळीत लावलाच नसता, परंतु ज ज लोढा साहेबांना कदाचित ह्यातलं काही माहीत नसावं आणि हे कुठेतरी कार्यकर्ते दडपशाही करतायत, लपवण्याचा प्रयत्न करतायत, कुठेतरी झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. तर ते ह्याच्यात त्यांचा हेतू काय आहे, यांची मानसिकता काय आहे, त्यांचा स्वार्थ काय हे आम्हाला कळत नाही आहे. बरं, हा नागरिकांचा जनता दरबार आहे, हा नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा होता. आमच्याही समस्या होत्या, त्या समस्या आज जैसे थे आहेत. आता बाकीच्या समस्या पण आहेत, बऱ्याच समस्या आहेत, कारण ह्या बिल्डिंगमध्ये या ठिकाणी आम्ही राहायला होतो, या ठिकाणी दोन बिल्डिंग होत्या, त्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहायला होतो. आम्ही त्या बिल्डिंग बेकायदेशीर पद्धतीने तोडल्या म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने सांगितलं बाबा तुमच्याबरोबर जास्ती लोकं नाहीत, तुम्ही अल्पसंख्याक आहात, त्यामुळे तुम्ही आता प्रोजेक्ट होल्ड करण्यात काय अर्थ नाही, तुम्ही कॉपरेट करा. आम्ही कॉपरेट केलं, परंतु आम्ही एक वर्ष भाडं नाही, आम्हाला एक वर्ष भाडं नाही. आता भाड्याला अर्ज केला, बरं भाडं घेतलं नाही, त्याचं कारण हे की कोर्टालाही आम्ही पटवून दिलं की बाबा दोन हजार एकोणीस साली जो भाड्याचा दर होता तो दर आज आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये दिला जातोय. हे एवढं तुटपुंजं भाडं आज जर त्याच ठिकाणी तुम्ही बिर्डी चाळ जर बघाल तर बिर्डी चाळवाल्यांना पंचवीस हजार भाडं दिलेलं आहे. ते बिर्डी चाळवाले सगळे रहिवासी मोठ्या संख्येने, आम्हाला एकोणीस हजार सहाशे भाडं दिलं जाते.
तुम्हाला किती दिलं जात होतं?
आज बिर्डी चाळीचा रहिवासी संपूर्ण वरळीमध्ये मोठ्या प्रमाणावर जिकडे घर मिळेल तिकडे जातोय. म्हणजे प्रत्येक सोसायटीमध्ये त्यांनी फिक्स केलेलं आहे की पंचवीस हजार भाडं आम्ही तुम्हाला देणार. मग आम्हाला एकोणीस हजार सहाशे जे भाडं मिळते, मग पंचवीस हजाराने जर आम्हाला कुठे रूम मिळत असेल राहायला भाड्याने तर ती पंचवीस हजाराने मिळते. मग आम्ही वरचे पाच हजार सात चारशे रुपये जे आहे ते आम्ही आमच्या खिशातले का भरू? ही योजना ही आमच्या गरिबांसाठी आहे, ही योजना सर्वसामान्यांसाठी राबवली जाते. डेव्हलपर हा ह्या ठिकाणी एक बांधकाम करणारा कंत्राटदार आहे आणि त्याच्यावरती लायबिलिटीज आहेत की बाबा हे तुम्हाला रेंट देणं आहे.
तर हे रेंट देणं यासाठी कोणताही कायदा नाही आहे की बाबा याच्यासाठी हे इतकं फेक. बरं, तुम्ही रेडी रेकनरच्या हिशोबाने रेंट द्या ना, तुम्ही कायदे करू शकता ना. गरिबांना आज त्या ठिकाणी घर मानसिकता काय, काल हाच विषय काल आम्ही वंदना गेवराईकर मॅडम आहेत ज्या उप डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांच्याजवळ हा विषय मांडला. हा विषय त्यांच्याजवळ आम्ही मांडल्यानंतर त्यांचं उत्तर आम्हाला समाधानकारक यायला येणं अपेक्षित होतं, परंतु त्यांचं उत्तर त्याच्यावर काय आलं, अरे तुम्ही झोपडीवाले, तुम्ही भाडं जास्ती घेता आणि परत झोपडपट्टीतच जाऊन राहता, म्हणजे ह्या ह्याच्यामुळे तुम्ही आम्हाला जास्ती भाडं देत नाही का? आज वरळीच जर बघाल तुम्ही तर वरळीमध्ये झोपडपट्ट्यांचा दर हा कमी झालेला आहे. सगळ्या झोपडपट्ट्या त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून डेव्हलपमेंटचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीत आपल्या वरळीतलं मोठं स्लम जिजामाता नगर, त्या ठिकाणी एकतरी झोपडी शिल्लक आहे का? मग कुठे जाणार व्यक्ती राहायला? ते म्हणतात आम्ही हे त्यांना पटवून दिल्यानंतर ते म्हणतात नाही तुमची काही लो जिजामाताची काही लोकं तिकडे प्रेमनगरमध्ये राहायला आलेले आहेत, मी काल तिकडे व्हिजिट केली, आज व्हिजिट केली, म्हणजे काल त्यांनी तिथे व्हिजिट केले तर त्या म्हणाल्या आज मी तिकडे व्हिजिट केली, मी पाहिलं, माझ्या डोळ्याने पाहिलं, तिकडे डेव्हलपर त्यांना बावीस पंचवीस हजार रुपये भाडं देतो आणि ते लोकं तिथे जातात आणि बारा चौदा हजार रुपयात राहतात. अशा परिस्थितीमध्ये हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे कोणाचा कोणाला ताळमेळ नाही, डेव्हलपर स एस आर एवर डिपेंड आहे आणि एस आर ए डेव्हलपरवर डिपेंड आहे, अशी परिस्थिती आहे. यामध्ये भरडला जातो तो फक्त सर्वसामान्य साधा माणूस, जो गरीब आहे, जो हतबल आहे, ज्याला काही करता येत नाही. आज आमच्या माझ्यासारख्या सुशिक्षित लोकांना जर ह्यातलं काही कळतं म्हणून आम्ही काय फॉलोअप करतो, आम्ही काय पेपर्स वर्क करतो, त्यातून आम्हाला जी माहिती मिळते ती आम्ही लोकांपर्यंत आणण्याचं काम करतो. ठीक आहे, आम्ही आम्हाला जितपत झेपेल तितकंच करू शकतो. आमच्याकडे तरी कुठे पैसा आहे, आम्ही तरी कुठून पैसा आणायचा या सगळ्या गोष्टींसाठी. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला कमिटीला सांगत आलो, कमिटीला गायडन्स करत आलो. आमच्याकडे ते व्हिडिओजसुद्धा आम्ही कमिटीची मिटिंग घेतली दादर क्लब हॉलमध्ये, त्या ठिकाणी कमिटीला सगळं सांगत आलो आहे की बाबा तुम्ही जे करताय ते सगळं बेकायदेशीररित्या करताय, तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हीही अडकताय, तुम्ही आमचंही भविष्य खड्ड्यात घालताय, असं करू नका. तुम्ही रजिस्टर्ड ॲग्रीमेंट करताय, रजिस्टर्ड ॲग्रीमेंट तुम्ही लोकांच्या कन्सेंटनी करा, लोकांना विचारून करा, लोकांच्या फायद्याचं होईल असं करा, तुम्हाला ज्याच्यात अमेंडमेंट करता येतील अशा गोष्टी करा, परंतु तो कन्सेंट ॲग्रीमेंट डेव्हलपर सांगेल, डेव्हलपरचे जे ज्याच्यात हित आहे त्या पद्धतीचं ॲग्रीमेंट होत चाललेलं आहे. बरं, ते करण्यासाठी लोकांवरती दबाव आणला जातो आहे, जोर जबरदस्ती केली जाते. डेव्हलपरची माणसं स्टेटस ठेवतायत, आपल्याकडे स्टेटस आहेत, आम्ही तुम्हाला शेअर करतो, स्टेटस ठेवतायत की बघा तुम्ही जर आत्ता रजिस्टर्ड ॲग्रीमेंट नाही केलं तो भविष्यात तुम्हाला भाडं देखील मिळणार नाही. म्हणजे हे थोडक्यात काय तर ब्लॅकमेलिंगचा धंदा सुरू केलेला आहे. आणि हे कशासाठी सगळं चाललं आहे आम्हाला काही कळत नाही. ते डेव्हलपमेंट ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये डेव्हलपमेंट जो मेन पार्ट आहे की पुनर्वसन व्हायला पाहिजे, हे पुनर्वसन राहतं बाजूला, फक्त चर्चाच होत चालल्यात, वादविवाद, चर्चा आणि सगळ्या बाकीच्या गैरकायदेशीर गोष्टी.
परंतु बांधकामाची एकही वीट ह्या ठिकाणी वर चढलेली नाही आहे. गेल्या तीस वर्षामध्ये ह्या ठिकाणचा रहिवासी गटरातून पाणी पिलेला आहे, गटरात राहिलेला आहे, घुशींबरोबर, मांजरींबरोबर, कुत्र्यांबरोबर राहिलेला आहे. त्या ठिकाणी जो राहू शकलेला नाही आहे तो डेव्हलपर देणारं तुटपुंजं भाडं घेऊन या ठिकाणाहून बाहेर गेलेला आहे. आज त्या बाहेर गेलेल्या माणसाला पंधरा वर्ष झालेले आहेत, त्याला अजून घर मिळालेलं नाही आहे. अशा परिस्थितीत काय करायचं आम्ही?
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हा प्रश्न थेट महाराष्ट्र शासनासाठी आहे. जनता दरबार आणि त्याचा हा कारभार आपण पाहिलेला आहे. जनता दरबार फक्त लोकांना दाखवण्यासाठी केला जातोय का लोकांचे प्रश्न चिरडण्यासाठी केला जातोय, हा प्रश्न सर्वसामान्य वाचकांच्या, आपल्या प्रेक्षकांच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. या विभागाचे आमदार स्वतः आदित्य ठाकरे आहेत. धारावीकरांसाठी ज्या तळमळीने, जेवढ्या जोशाने आदित्य ठाकरे आंदोलनाला उतरले, तर स्वतःच्या ह्या मतदारसंघात आदित्य ठाकरे त्या पद्धतीने का पावलं उचलली जात नाही आहेत आदित्य ठाकरेंकडून, हा देखील तेवढाच मोठा गहन प्रश्न आहे. आपण आणखीन काही रहिवाशांकडून, लोकांकडून जाणून घेतोय. बोला, नाव सांगा.
जय भीम. माझं नाव राजेश पतंग खरात आहे. माझे वडील वारले. आज तीस वर्ष झालं, आज तीस वर्ष झालं तरी पण अजून प्रोजेक्ट आमचा काय रेडी नाही अजून. आमची जी अर्धी जागा भेटणार होती त्या जागेचा पण अजून काय त्यामध्ये आम्हाला भेटणार की नाही हे पण नाही माहिती, कारण की आता बंगला रेडी झाला आहे, लोढा साहेबांचा बंगला रेडी झाला आहे, पुन्हा से सेलचा त्याचा टावर पण आता बघा तुम्ही दिसतंय मग त्याचं काम चालू आहे.
लोढा साहेबांचा.
अजून रिहॅबचं काहीसुद्धा काम चालू नाही. दोन हजार एकोणीसपासून आम्हाला एकोणीस हजार सहाशेनी भाडं देतो, त्यामध्ये वाढ नाही पाच टक्क्याची. एवढे आमच्या संघ अत्याचार चालला आहे, काय सांगू. इथून दलित सेना हाकलण्याचं काम चाललेलं आहे. आम्हाला काही गोष्टी अशा कळाल्यात की बाबा तुम्हाला इथं घर भेटतंय की नाही भेटतं असं बाहेरनं कळतं आहे आम्हाला, पण आम्ही बोलणार कोणाला. गेल्या टायमाला आम्ही लोढा साहेबांचं आता कालच्या दिवसात हे होतं, तिकडे गेलो, आमचे एक शब्द ऐकायला तयार नाहीत, आम्हाला हाकलून लावतात त्याचे कार्यकर्ते, कारण की लोढा साहेबांचा इथं प्रोजेक्ट चालू आहे आणि त्यामध्ये काय चाललं आहे ते लोढा साहेबांना बिलकुल पण माहिती नसेल असं मला वाटतंय.
हे संबंधित रहिवासी आपण पाहताय, बोलता बोलता कुठेतरी भावूक झाले. दलित असल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे कुठेतरी त्या भावना दुखवण्याचं काम देखील चाललेलं आहे. आपण आणखीन काही रहिवाशांकडून जाणून घेतोय.
आता पहिलं प्रथम तर आपण आदित्य साहेबांचं आहे ना एक थोडक्यात आभार मानलं पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे हे जनता दरबार लागला आणि कुठेतरी ते ज जनता दरबारमध्ये महानगरपालिकामध्ये ते पळत आले की लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी. आता लोकांच्या समस्या जाणून न घेता की आपल्या पोरांवरती काय केलं हे त्यांनी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. परंतु मला तर असं वाटतं की तसं नाही झालं नव्हतं पाहिजे. का का की ते देशाचे रा मंत्री आहेत. मंत्री मोदी असताना त्यांच्या नावावरती जो ब्रँड आहे पहिला लोढा, हा मला तर वाटतंय जर त्यांना असं वाटतंय की राजकीय दृष्टीने की बाबा माझ्या नावाचा कुठंतरी काळिंबा होतोय, तर ह्या नावावरती त्यांनी तो प्रोजेक्ट बंद करा.
नाही, असं कसं काय? त्यांचा मुलगा या कंपनीचा ओनर आहे ना, डायरेक्टर आहे. त्यांचा भाऊ मला वाटतं या कंपनीचा एक्झिक्यू एक्झिक्युशन तो करतोय ना.
नाही ते असू द्या ना, त्याला कसं आहे माहिती आहे का, हे यांचा मॅटर तो कोर्टापर्यंत पण गेलेला आहे, ह्यांच्या फॅमिलीचा वादावादमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला काही डिफरन्स जायचं नाही आहे.
मग
पण त्यांचा जो हा जो हेतू आहे जो कमवायचा लोढा साहेबाच्या नावाने आणि पब्लिकला जो घाबरवायचा, जसं की आता शासकीय
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की लोढा मंगल प्रभात लोढांचं याच्यामध्ये काही घेणं देणं नाही आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
थोडक्यामध्ये आपण तसं बोलू पण शकत नाही आहे. का? कारण की जिथं कार्यालयामध्ये गेलो किंवा विकासक ऑफिसमध्ये गेलो तर लोढा साहेबाच्या नावाने निव्वळ धमकी दिली जाते
म्हणजे मंगल प्रभात जी लोढांच्या नावाने.
नावाने. आणि ह्याचा एकमेव धमकी देणारा माणूस चंद्रकांत मोजाड, ज्याचा ह्या प्रोजेक्टशी भरपूर संबंध आहे. परंतु त्यांनी काय केलेलं आहे की ह्या वरळी पोलीस चौकीमध्ये पण आम्हाला मला स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्या काही करू शकत नाहीत आणि कुठेही जा तुम्ही आमचं काही काय वाकडं करू शकत नाही, ह्या भाषेमध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे. जबकी मी सोसायटीला आता आपली जागा किती टक्के हस्ताक्षर विकासकाला केलेली आहे, बाबा आपलं प्रोजेक्ट कुठे, आमची इमारत कुठं बांधणार आहे, कुठे बांधकाम होणार आहे, हे पत्रक मी मंत्री महोदयापासून सगळ्यांना दिलेलं आहे. आज तर काही त्याचं उत्तर मिळालं नाही की किती टक्के जागा दिलेली आहे. दुसरी गोष्ट की आपण रजिस्ट्रेशन जे चाललेलं आहे त्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही बाबा करून घेताय, त्या रजिस्ट्रेशनमध्ये आपले त्याच्यामध्ये तुम्ही काय लिहिलेलं आहे, कसं लिहिलेलं आहे, हां त्याच्यामध्ये काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, काय नियम आहेत, ते आमच्याबद्दल बंधनकारक आहेत का, त्याच्यामध्ये काय बदल होऊ शकतो का, हे देखील आपण ते सेक्रेटरीला विचारलं आहे. आज देखील त्याचंही उत्तर नाही आहे. हां, आणि याच्यामध्ये जबाब फक्त एकच भेटतो, तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही देणार नाही. म्हणजे यांची हुकुमशाही हे कोणामुळे चालू आहे तर मंगल साहेबांमुळे चालू आहे. ही थोडक्यामध्ये विकासकाचे जे थोडक्यात विकासक मानून घेतलेले आहेत चंद्रकांत मोजाड, हे त्यांचे शब्द आहे, हे आमच्या मुळीच नाही आहे. म्हणजे आता आम्ही दाद मागायची कोणाकोण हे मीडियाने ठरवावं आणि आमचा जो लवकरात लवकर जे ते तर रियाब इमारत आहे त्याचं आम्हाला बांधकाम चालू करून देण्यात यावं, बस एवढीच मी तुम्हाला विनंती करेन.
माझं या ठिकाणी तमाम दलित नेत्यांना, पक्षांना आव्हान आहे की ह्या ठिकाणी जे आहे हा गहन प्रश्न आहे. खूप मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे लोकांची. आपण जर आम्हाला भेटत असाल, आमच्याशी संपर्क करत असाल तर आम्ही प्रत्येक गोष्टी, जसं रामदास आठवले आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, त्यानंतर इतर आणखीन जे दलितांचा कैवारी म्हणून स्वतःला समजत असतात, इतर राजकीय पक्ष जे आहेत ज्यांना दलित हा स्टॅम्प नाही आहे, परंतु त्या ठिकाणी बरेच असे नेते आहेत, जसे जितेंद्र आव्हाड आहेत, जसं आणखीन इतर पक्षातले आता मला एवढी नावं आठवत नाहीत, परंतु इतर नेते आहेत जे दलितांचे कैवारी असं स्वतःला समजतात. स्वतः आता सामाजिक न्याय मंद मंत्रालयाचे मंत्री आहेत शिरसाट साहेब, त्यांनी हा प्रश्न घ्यावा. माझी इच्छा आहे की या सर्वांनी या प्रश्नामध्ये लक्ष घालावं. या ठिकाणी दलित जनतेवरती, कष्टकरी जनतेवरती, गरीब जनतेवरती या ठिकाणी कुचलण्याचं, चिरडण्याचं काम सुरू आहे. तर ह्या अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कुणीही न्याय द्यायला या ठिकाणी येत नाही. आपणास म मी समजू शकतो की आपण आता जसं की या ठिकाणी एवढं मोठं नाव मंगल प्रभात लोढा यांचं नाव या ठिकाणी संबंधित आहे, तर आपणावर कदाचित त्या पद्धतीचा दबाव येत असेल, म्हणून आपण त्या दबावापोटी आमच्यापर्यंत येऊ शकत नसाल. आम्ही हेही भावना समजून घेऊ शकतो, पण कृपया मी तुम्हाला विनंती करतो, आज हिंमत करण्याची वेळ आहे. आज जर तुम्ही आम्ही हिंमत करून आमच्यासाठी नाही धावलात तर आम्हीसुद्धा या ठिकाणाहून तुमच्यासारखे कधीतरी आम्ही आज हा आम्ही हद्दपार होऊ, आम्ही चिरडले जाऊ, आम्ही संपून जाऊ, आम्ही संपल्यानंतर तुमचीच वेळ आहे हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कारण का चिरडण्यासाठी कोणी शिल्लकच न राहिलेला नसेल त्यावेळेला शेवटचा दलित जो आहे त्यालाही चिरडलं जाईल, हे सुद्धा लक्षात ठेवा. एवढीच माझी विनंती आहे की तुम्ही या सगळ्या प्रकरणात लवकरात लवकर लक्ष घाला आणि ही काय चाललेलं आहे, हा काय प्रकार आहे, याला लवकरात लवकर आळा घालावा. मला मुख्यमंत्री साहेबांना एक जाहीर निवेदन करायचं आहे आणि त्यांच्याकडे ही माग मागणी करायची आहे की सदर प्रकल्पामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सांगायचं की सदर प्रकरणामध्ये प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे, पैशांचा गोरखधंदा या ठिकाणी झालेला आहे, फक्त आणि फक्त पैशांचाच काळा बाजार झालेला आहे, या ठिकाणी नफाखोरी झालेली आहे. तर तुम्ही या संपूर्ण प्रकरणाची कृपया चौकशी करावी. तसेच एस आर एच्या अधिकाऱ्यांना, जसं अधिनियमामध्ये एस आर एच्या अधिकाऱ्यांना अभय दिलेलं आहे, तर त्या अभयामुळे त्यांना जे त्यांच्या मनाला येईल ते ते करतायत, येईल मनात येईल ती रक्कम मागून पैसे मागून घेतायत समोरून, ते कशाचीही त्यांना आता लाज राहिलेली नाही, भीती राहिलेली नाही. अशा गोष्टी माझ्या कानावर येतात. तर ह्या गोष्टी मी स्वतः तरी अनुभवलेल्या नाही आहेत अजून, परंतु काही गोष्टींपर्यंत या खऱ्या आहेत गोष्टी की अधिकारी काही गोष्टी स्पष्टपणे बोलत नाहीत, काही गोष्टी स्पष्टपणे बोलतात, काही अधिकारी असे असतात, काही नसतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या आहेत, ह्याला आळा घालावा. ह्या सदरच्या प्रकल्पामध्ये लवकरात लवकर आपण चौकशी समिती नेमावी, ह्या प्रकल्पाची चौकशी चौकशी करावी आणि आम्हा गरिबांना न्याय मिळवून द्यावा. जसं ह्या स्थानिक आमदारांनी विषय मांडला, बाबा मूळ जो नकाशा आहे ह्या योजनेचा, मूळ जो परिशिष्ट आहे, मूळ आपण ज्याला लेआउट म्हणतो, जो प्लॅनिंग म्हणतो, त्या प्लॅनिंगनुसार या ठिकाणी पन्नास पन्नास टक्के जागेमध्ये विभाजन होऊन बांधकाम होणार होतं. त्या पद्धतीची आमची मागणी आहे की तुम्हीही सुटसुटीत राहा, आम्हालाही सुटसुटीत राहू द्या. भविष्यामध्ये आम्हालाही भविष्य आहे आणि तुम्हालाही भविष्य आहे. त्यामुळे आमच्या भविष्यावर उगाच घाला घालू नका, एवढीच माझी शेवटची विनंती आहे. धन्यवाद.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
थोडक्यामध्ये बघायला गेलो तर ते पत्रक ज्या टायमाला मी दिलेलं ना सोसायटी अध्यक्षाला, तर त्यांनी ही आर एम सीची जी जागा जी सांगितलेली ती जागा मुळामध्ये आपल्या रिहॅबची इमारतीची जागा आहे असं त्यांनी तोंडावरती त्यांनी सांगितलेलं पत्रक द्यायच्या टायमाला. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आपण लोढा आणि आपलं मिळून पार्किंग आहे. तर मी त्यांना म्हणलो की जर ही जागा आपली आहे तर आपण त्यांना लोढाला पार्किंगला द्यायची का? त्याच्यापेक्षा जर पार्किंग जर आहे ना तर ती ही जागा उर्वरित मागे द्या आणि आमची जी इमारत आहे ती पुढे येऊ द्या. हां, त्याच्यासाठी ही डिक्लेरेशन करा, जागा ही आपली आहे करणं. तर त्यांनी मुळात काय दिलेलं नाही आहे, त्याच्यासाठी आपण पत्रक दिलेलं आहे. तर आपल्याला विनंती आहे मीडियाला की त्या पत्रकाचं उत्तर मिळावं आणि हे आमची जी पुढं इमारत बांधायचं जे ठरवलेलं आहे आणि जे प्लॅन दिलेलं आहे तो प्लॅन बदली करू नये. आणि जसं आदित्य साहेबांनी पण त्याच्यात सांगितलं अधिवेशनामध्ये की इमारतीचा प्लॅन बदलत करू येऊ नये आणि इमारत आमची जी पुढं आहे ती पुढेच आम्हाला बांधून देण्यात यावी, एवढंच आम्ही विनंती करू. बस.
मूळतः तर टेक्निकल विषय मांडायचा झाला तर ह्याच्या जी जी अफरातफर होत चाललेली आहे या अफरातफरीमध्ये सांगायचा विषय असा आहे की हे जे सगळं चाललेलं आहे, प्लानची अदलाबदली, बिल्डिंग मागची पुढे पुढची मागे, जे आदित्य साहेबांनी पण सांगितलं की त्यांच्याही निदर्शनास आलं, कायद्याला धरून ते नाही, कुठेतरी खटकतंय. या ठिकाणी या सगळ्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजेत आणि ज्याला संमती मिळायला पाहिजे ती जागा असते ए जी एम किंवा एस जी एम. तर अशा प्रकारच्या कोणतेही G B R S G M घेऊन कोणतेही जी बी आर झालेले नाही आहेत. आमच्या लोकांना कुठेही विश्वासात घेतलेलं नाही आहे. या ठिकाणी मागे दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये एक मीटिंग कॉल केली होती. दोन बिल्डिंग आमच्या हयात होत्या त्यावेळेला. त्या बिल्डिंग खाली करण्यासाठी आणि तोडण्यासाठी त्यावेळेला एक मीटिंग कॉल केली गेली होती की तुम्हाला ये त्या ठिकाणी आम्ही योजनेचा आराखडा काय असेल, कशा प्रकारच्या इमारती बनतील, तुम्हाला सुखसुविधा काय दिल्या जातील ते तुम्हाला आम्ही तिकडे दाखवणार आहोत. तर ती खरुडे हॉलला त्या ठिकाणी मीटिंग लावली होती. परंतु त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला फसवण्याचं काम केलं आहे. त्या ठिकाणी एस आर एनी केलेला मंजूर आराखडा न दाखवता त्यांना जो भविष्यामध्ये प्रपोज आराखडा म्हणजे त्यांची जी इच्छा होती, ही आमची अशी अशी इच्छा आहे, तो आराखडा त्या ठिकाणी दाखवण्यात आला. त्या ठिकाणी माझ्याकडे व्हिडिओज अवेलेबल आहेत. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आवाज उचलला की बाबा तुम्ही जो मंजूर केलेला आराखडा आहे तो आराखडा आणि हा आराखडा या मोठी यामध्ये मोठी तफावत आहे. तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने कुठेतरी लोकांना मार्गदर्शन करताय आणि लोकांना कुठेतरी भरकटवण्याचं काम करताय. तर अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांनी तेव्हाही फसवणूक केलेली आहे आमची, हे जाहीरपणे मी सांगायला हरकत नाही, कारण माझ्याकडे त्याबाबतचे सगळे पुरावे आहेत. तर अशा पद्धतीने आमच्याकडे लोकांचा म्हणजे रहिवाशांचा, संस्थेच्या सभासदांचा कुठेही विचार न घेता, म्हणजे थोडक्यात कोणत्याही प्रकारचा जी बी आर नसताना या ठिकाणी सगळी अफरातफरी आणि अदलाबदली होत चाललेली आहे. विकासकाला जे वाटतंय ते एस आर एचे अधिकारी त्याला मान्य करून देत आहेत. बरं, एस आर एचे अधिकारी कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पार करण्यासाठी तयार नाहीत. माझ्याकडे आर टी आयच्या माध्यमातून सगळे पेपर काढलेले आहेत की बाबा उप जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख म्हणजे लँड डिपार्टमेंटचा जो जिल्हा अध्यक्ष असतो, जिल्हा अधिकारी अधीक्षक जो असतो तो अधिकारी त्याच्याकडे ज्या वेळेला ही केस जाते त्यावेळेला तो पुढे प्रक्रिया किंवा स संस्थेला एल वाय देण्यासाठी, डेव्हलपरला एल वाय देण्यासाठी जी प्रक्रिया राबवतो त्यामध्ये तो स्पष्टपणे सांगतोय की बाबा ह्या ठिकाणी जे आहे ती जागा मालकाची एन ओ सी असायला पाहिजे आणि दुसरा म्हणजे स संस्थेचा जी बी आर असला पाहिजे. या दोन गोष्टींशिवाय या जर नसतील तर त्यांना पुढे कोणत्याही परवानग्या देण्यात येऊ नयेत असं आमचं मत आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं मत नोंदवलेलं आहे, तरीसुद्धा त्यांनी त्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करून त्याला बगल देऊन कोणताही जी बी आर नसताना ही डे मा डेअरीच्या मालकीची जागा आहे त्यांचीही एन ओ सी नसताना या ठिकाणी डेव्हलपरला एल एल वाय देण्यात आला, I O A pass करण्यात आला आणि सगळं मनमानी पर मत पद्धतीने त्यांच्या मनाने सगळ्या या ठिकाणी काम केलं जातं आहे. हा माझा खरा रोष आहे एस आर एच्या अधिकाऱ्यांवर, एस आर ए प्रशासनावर माझा हा खरा खऱ्या अर्थाने रोष आहे की तुम्ही नक्की ही योजना, ही सगळी प्रक्रिया गरिबांसाठी राबवतात की विकासकासाठी राबवतात ते सुद्धा पहिले तुम्ही क्लिअर केलं पाहिजे. आणि शासनाला माझी विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, ह्या सगळ्या गंभीर प्रकरणाकडे कृपया आप आपण लक्ष द्या. यातून आपली प्रतिमा मलिन होत चाललेली आहे, यातून लोकांना आपल्याबद्दलची ब जी भावना, चांगली भावना आहे ती कुठेतरी खराब होण्याचं काम केलं जातं आहे. विरोधकांना राजकारण करायला वेळ मिळतो आहे, तर आपण कृपया लवकरात लवकर ह्या प्रकरणांमध्ये लवकर लक्ष घाला, आम्हाला न्याय देण्याचं काम करा, हीच तुम्हाला विनंती आहे.
थेट आरोप मंगल प्रभात लोढा यांच्यावरती लागत आहेत. कुठेतरी नावाला गालबोट लागतंय. विकासक लोढा आणि स्वतः मंगलजी लोढा यांनी याबाबत गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी संबंधित विषयाकडे वेळीच हस्तक्षेप करणं देखील गरजेचं आहे. लोकांचा प्रक्षोभ आणि लोकांची तक्रारी आणि त्यांचा आपण सर्व संपूर्ण विषय जाणून घेतलेला आहे, ऐकलेला आहे. कुठेतरी याच्यातून तोडगा निघणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.